नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलमधून मी तुम्हाला वेगवेगळे भजन ऐकवत असते. भजन म्हणायला खूप सुंदर आवाज पाहिजे किंवा गायिका पाहिजे असं काही नसतं बरं का. आपल्याला फक्त बिनधास्तपणे म्हणता आलं पाहिजे आणि भक्तिभाव असला की तो भक्तिभावच त्या भजनातून दिसून येतो आणि ते भजन खूपच गोड वाटतं. त्यामुळे तुम्ही मनाला असं समजू नका की मला आवाज नाही आहे किंवा मी कसं म्हणू, असं काही नाही. दोघी चौघीने एकत्र भजन म्हटलं किंवा एकटीने जरी म्हटलं तरी ते गोडच वाटतं. म्हणून तर म्हटलं अगदी गायिका पाहिजे किंवा सुंदर आवाज पाहिजे असं काही नाही. प्रत्येक स्त्रियांना थोडीशी गाणी गुणगुणायची सवयच असते नाही का. तसं आपण हे भजन सतत म्हणत राहिलो तर आपल्याला ते पाठ होतं आणि आपण बिनधास्तपणे म्हणू शकतो. तर हे भजन कसं पाठ करायचं याविषयी मी तुम्हाला टिप्स देत असते. ऐकूया आज एक देवीचे भजन. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, हे देवीचं भजन आहे, ऐकूया आपण. मैत्रिणींनो, हे चार कडव्याचं भजन आहे बरं का. यात पूर्ण चार कडवे आहे. चार कडव्यामध्ये कसं कसं काय लक्षात ठेवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. मैत्रिणींनो, हे रेणुका तुझं नाव ग जे आहे ना, हे 3 वेळेस म्हणायचं बरं का, तरच त्याचा ठेका येतो. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. भव्य तुझा ग गाभारा झुळ झुळ वाहे जरा, पाहता ग रम्य आवारा, हलका होईल शीण सारा, आस वाटे मनी दाटे दर्शनाची हाव, आस वाटे मनी दाटे दर्शनाची हाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. पहिलं कडवं भव्य तुझा ग गाभारा, हे 3 ओळीचं कडवं आहे. पहिली, दुसरी आणि तिसरी ओळ मात्र दोनदा म्हणायची बरं का. नंतर दुसरं कडवं, दुसऱ्या कडव्यामध्ये 4 ओळी आहेत. तर या 4 ओळीपैकी कसं म्हणायचं ते मी सांगते तुम्हाला. दुसरं कडवं आहे.
ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. ठसल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, देही तो संचार वसे देह बुज गावण. होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण. साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
मैत्रिणींनो, हे दुसरं कडवं 4 ओळीचं आहे. पहिल्या 2 ओळी सरळ म्हणायच्या, तिसऱ्या 2 ओळी, तिसरी आणि चौथी ओळ दोनदा म्हणायची. कसं आहे हे?
ठसल ग मनी माझ्या,
परत एकदा बघा दुसरं कडवं.
ठसल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, देही तो संचार वसे देह बुज गावण. होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण. साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
दुसरं कडवं मी तुम्हाला दोनदा म्हणून दाखवलं एवढ्यासाठी, कारण दुसऱ्या कडव्यात 4 ओळी आहेत आणि तिसरी आणि चौथी ओळ डबल म्हणायची आहे, बरं का. नंतर आता तिसरं कडवं.
उत्साहात धामधूम सरंजाम थाटतो, गाढ झोप अंतरी आनंद कंठी दाटतो. माहुरच ठाण साज राणी सावरगाव, माहुरच ठाण साजे राणी सावरगाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
हे तिसरं कडवं झालं. तिसऱ्या कडव्यात 3च ओळी आहेत. पहिल्या, तिसऱ्या आणि चौथ्या हे 3-3 ओळीचेच कडवे आहेत. फक्त दुसरं कडवं मात्र 4 ओळीचं आहे. आता हे तिसरं कडवं झालं. आता चौथं कडवं आपण ऐकूया.
ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. भरला ग नैनी दाट अष्टमीचा सोहळा, रामधुनी गात गात तेलधुनी पाजळा, संकटाशी निवारण्या रेणुकेचे नाव, संकटाशी निवारण्या रेणुकेचे नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
हे तिसरं कडवं झालं. चौथं कडवं झालं. म्हणजे चार कडवे मी तुम्हाला पूर्ण म्हणून दाखवले. परत एकदा बघा.
ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
तर मैत्रिणींनो, असं हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. रेणुका, अंबिका, आणि हे मात्र तीन वेळेस म्हणायचं बरं का, सुरुवातीचं मी तुम्हाला सांगितल्यासारखं. तर पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं कडवं, चौथं कडवं. पहिलं कडवं भव्य तुझा ग गाभारा, आणि शेवटचं कडवं भपासून सुरू होतं, भर लाग नयनी दाट, असे दोन शब्द लक्षात ठेवायचे. पहिलं कडवं भव्य तुझा ग गाभारा आणि शेवटचं कडवं भर लाग नयनी दाट, बरं का, भ वरून लक्षात ठेवायचं. नंतर दुसरं कडवं काय आहे? ठस्स लग, ठस लग नाही म्हणायचं, ठस्स लग मनी माझ्या रूप तुझं देखण, असं ठस्सल म्हणायचं बरं का.
ठसल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, देही तो संचार वसे देह बुज गावण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव.
मैत्रिणींनो, दुसरं कडवं थोडंसं अवघड वाटते तुम्हाला, म्हणून मी परत दोनदा तीनदा म्हणून दाखवलं बरं का तुम्हाला. नंतर तिसरं कडवं काय आहे? उत्साहात धामधूम. दुसरं कडवं आहे ठस्स लग, म्हणजे जोर देऊन म्हणायचं. आणि तिसरं कडवंसुद्धा जोर देऊन कसं म्हणायचं? उत्साहात धामधूम सरंजाम थाटतो, असं लक्षात ठेवायचं. दुसरं आणि तिसरं कडवं कसं आहे?
उत्साहात म्हणजे जोर देऊन म्हणायचे, ठस्स लग आणि हे तिसरं कडवं उत्साहात. आणि शेवटचं तर भव्य तुझा ग गाभारा, म्हणजे पहिलं आणि शेवटचं कडवं भ पासून सुरू होतं, हो की नाही? आणि दुसरं कडवं ठस्स लग, ठस्स लग हा शब्द पक्का लक्षात राहतो हे गाणं काढल्यावर. आणि तिसरं कडवं उत्साहात धामधूम, असे चार कडव्याचं हे भजन आहे. मैत्रिणीनो, मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला हे भजन समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही प्रयत्न करून बघा आणि मी सांगितलं तसं म्हणून बघा. तुम्हाला आवडल्यास माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, भेटूया आपण परत पुढच्या या दुसऱ्या भजनामध्ये. आणि हे भजन तुम्ही लिहून घेऊ शकता, कारण मी हे पूर्ण भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेलं आहे. मैत्रिणींनो, माझ्या या भजनामध्ये जर काही चुका असतील किंवा जर काही सुधारणा हव्या असतील किंवा तुम्हाला दुसरं एखादं भजन हवं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या सूचनांचा मी विचार करेन आणि माझ्या या भजनामध्ये बदल करेन. मैत्रिणींनो, तुम्हाला हे आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या या भजनाला सबस्क्राईब करा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.